भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका कसोटी मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कुठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर नोव्हेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यामध्ये साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे. तिथे दोन कसोटी, तीन वन डे आणि पाच टी ट्वेंटी सामन्याची ही मोठी मालिका खेळवली जाणार आहे. तर ती सामन्याचे वेळापत्रक आपण पाहूया. तर पहिला कसोटी सामना चौदा नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या दरम्यान दिल्लीमध्ये खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना बावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर गुवाहाटीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण आज काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.